फादरअॅग्नेलआयटीआय नेहमीच नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत असतो. आपल्याकडे आतापर्यंत फोक्सवॅगन, एल जी, हुंडाई असे हे जे प्रख्यात जगविख्यात जे ब्रँड्स आहेत ते आपल्याकडे आलेले आहेत. त्याचप्रमाणे आता I S S world ही जी डेन्मार्कची कंपनी आहे, त्यांचा इंडियामध्ये, आपल्या भारतामध्ये I S S private India म्हणून त्यांचं एक ऑर्गनायझेशन आहे. त्यांच्या सी एस आर फंडमधनं त्यांनी आपल्या इलेक्ट्रिशियन लॅबसाठी खूप काही त्यांनी चांगलं केलेलं आहे. जवळपास पंच्याऐंशी लाख रुपये त्यांनी ह्या संस्थेला दान दिलेले आहेत, डोनेट केलेले आहेत आणि त्यामधनं नवीन इलेक्ट्रिकल अप्लायन्सेस, टूल्स, इक्विपमेंट्स, त्यानंतर लॅबचं रिनोव्हेशन, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या त्यांनी आपल्याला करून दिल्या आहेत. निश्चितच वर्क एन्व्हायरमेंट जर चांगलं असेल तर त्यामध्ये आपल्याला म्हणजे मुलं चांगल्या प्रकारे अभ्यास करू शकतात, चांगल्या प्रकारे त्यांचं ट्रेनिंग होऊ शकतं. त्या उद्देशाने आम्ही हा एक सामंजस्य करार आज येथे केलेला आहे आणि त्या लॅबचं आज उद्घाटन आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.